उसको किसने मारा?
हिरोईन आहे ना तो काय आणि हा
बँकला आम्ही जवळपास 9 वर्षापासून ओळखतोय. कुठेतरी गाण्यात, कुठेतरी मागे.
दिलं हे कोणी दिलंय तुला? कसे आहे तुम्ही? Welcome to my vlog. तर आज मी सजून सजून चालली आहे मॅक भाईचे सॉन्ग लॉन्चिंगला आणि सॉन्ग लॉन्चिंग बोलल्यावर सगळेच येणार आहेत आपले. आणि मी कॉल केलेला अपूर्वाला आणि अपूर्वाने सांगितलं की मॅकी काही दिसत नाहीये, तर आम्ही मॅकीला कॉल केला आणि ती बघा काय बोललाय तो.
कुठं फ्लोअरवर आहे?
खोटा बोलतोस तू, आलाच नाही अजून.
आम्ही पण इथंच आहोत. बरं, काय दिसत ना मग परत बरं जरा.
हा.
हो.
आम्ही सर्व तिकडेच होतो. मी काय केलं, याला जेव्हा अँकरिंग चालू केली ना, मी इकडे पळून गेलो.
का?
मग इथे थोडासा सेटअप.
घाबरलास का तू?
घाबरला मला वाटलं तो.
नाही ना, फोनला त्याला घाबरायचा.
चालेल, चल.
ठीक आहे, चल आलो.
आणि हा, आज आता माझ्यासोबत अजिंक्य आहे आणि लवकरच माझे व्लॉगची आन भान शान कॉमेडी मास्टर, म्हणजे माझ्यासाठी तर वाट पाहते की शिवा कव्हा व्लॉग बनवेल कवा, कारण की तो इतका छान बोलतो ना व्लॉगमध्ये. तर आता लवकरच तो येणार आहे, नक्की बघत राहा, स्टेट येऊन. मी सेम माझ्यासारखा मॅचिंग केले या. मी सगळ्यांना सांगितलं.
तो त्या नाही, जाऊ दे मना माझ्या का पिशल हो.
जाऊ दे.
गाडी का माझा.
असंच आहे. गाई रे बघा आमचा मॅकी. मॅकी, ए मॅकी, या हसत का रे? माइंड झाला हँग शिवा, माइंड झाला हँग. तुझा झाला का?
आवरा. आहा, नाही नाही नाही, चला असू द्या. पुढचा कार्यक्रम विवेक तुझ्या हातात. आता सुरुवात करूया आणि नक्की गाणं एकदा आवडलेलं असेल तर आवाज
ठसका मराठी.
नाही नाही, ए दे दे दे.
मिळेल मिळेल मिळेल. राज खर्च केले. हे मोजिटो घेतला का तुम्ही? 70 लिंबूंचा मोजिटो होतो.
कोणी मोजलेले?
हे लिंबू आणायला मी गेलतो.
कोणी मोजलेले?
मला माहिती आहे, 70 लिंबू होतं आणि 5 पुदिना. हे लातच खाली 5 होतं.
होते का 70 टेम्पूचा मोजिटो?
चला. मजा मस्ती तर होत राहील.
नाही पिला.
चला, सर्वप्रथम
ब्लू लगन.
चल चल चल, मॅच साठी जोरदार टाळ्या वाजवू प्रामाणिकपणाने. काही तुम्हाला काही पेमेंट बिमेंट देऊ टाळ्या वाजवायला? बाई टाळी वाजव. हा वाजल्या 30 40 20 30. आजचा दिवस खूप मस्त आहे. बसा बसा यशोजी, या सगळ्यांनी बसा इकडे. अजून
यशवाले आई इकडे बघ.
बघा, आयुष्यात खूप कठीण प्रसंग येत असतात.
हॅलो हॅलो हॅलो
मॅकला आम्ही जवळपास 9 वर्षापासून ओळखतोय.
हॅलो, आई आवाज येते?
कुठेतरी गाण्यात कुठेतरी मागे काय असतं, त्यावेळेला ह्यांनी काय सांगितलं माहितीये का, तू पुढे जा.
ये
मी तेव्हा अँकर नवीन झालेलो, त्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला की करू शकतोस. आज जसं हा लॉन्च होतोय तसं मी तेव्हा लॉन्च होत होतो. याला भेटलो 6 महिन्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्या 7 सभा केलेल्या आणि त्याच्यानंतर याला संधी आली.
क्लॅप.
मला असं वाटलं की कोणतरी याच्या मागे येईल आणि सांगेल की तू लीड कर, तू लीड कर, तू लीड कर. पण खरं सांगू, मॅकनी आयुष्य वेचले त्यांच्यासाठी. त्यांनी नसताना आईचे 2 शब्द होते. आई सांगितली, अरे डरता क्यों है मैं.
बोलतो परत थोडा बोलला पण तो लॉंग होतो. ऍक्च्युली एवढी जेवढी लोक आहे सर्वांना मी आस्ते आस्ते स्टेप बाय स्टेप एकमेकांची ओळख घेईल. म्हणजे खूपच मी सर्वांना लिटरली आमच्या घरात किंवा आमच्या गावात वगैरे जेव्हा मी जायचो ना, टीव्हीवरती सर्व लोकांना बघायचो, मी सर्व लोकांना बघायचो, खरी गोष्ट आहे. आणि आज मी इथं सर्वांच्या समोर आज स्वतःला लॉन्च करतोय भाईचे मुलं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक एक वर्षाचं जोडल्यानंतर मला समोर म्हणजे अशी नावं सर्व मग लोक हसतील म्हणा, आता मेसेज करतील, तो काही बी असो तो तुमचा लुकआउट आहे.
बाई Sammy रागवला रागवला.
मी काय बोलतो, शब्दांनी शब्द वाढतो. शक्यतो मारामारी करा स्टेजवरती, जरा बरं वाटतं. यावरती ये. हा गेलेला भक्तीच्या इथे राखी बांधायला, भक्ती इथं, भक्तीच्या इथे राखी बांधायला घरी. चलो मस्त, छान वाटलं.
ए तुम्ही काय भांडण नाही करत? लगाना लगाना दिखाना दिखाना. सॉन्ग रिलीज झालाय, आपण सॉन्ग नाही बघितलंय. आपल्याला सॉन्ग बघाय, हा मी पण लेट आली आहे. तर सॉन्ग बघायचंय का नाही परत बघायचंय?
एक मिनिट दादा, एकदा गाणं परत प्ले कर ना. काही लोक आत्ताच आले, त्यांना बघायचं पण आहे.
ख्वाहिश ख्वाहिश पूर्ण होत.
लावतोस का रे?
मस्त मस्त.
कसं कसं यश बाई
चला ठीक आहे, हरकत नाही. ए हॅलो, ए किती लोक IT?
सांगा की तुम्हाला हे गाणं कसं वाटलं?
वा, ए खरंच टाळ्या झाल्या पाहिजेत. एवढा बिग आर्टिस्ट यार, ओरिजिनल आर्टिस्ट, जबरदस्त जबरदस्त. बरं चल, तुझं आता पटकन मत नोंदव. मॅक बद्दल तुला काय वाटतं, गाण्याबद्दल काय वाटलं, बोल पटकन.
तर
सेम सेम आवाजात, सेम आवाजात.
ते आम्ही असं झालं असं की आम्ही खूप म्हणजे खूपच धडपड केली तर.
हे नको, बस बस. जेव्हा मला मॅकने कॉल केला की भाई असं असं आपला एक विषय गाणं करायचंय, तर मॅकला बोललो चालेल.
सॉन्ग झाला. नाचायला यायचं, मधी मधी यायचं नाही. नाही नाही, यांना मधी नाही नाचून द्यायचे.
उमेदा, किती वाजता उठलास?
अंगठ्या पकडायला जाऊया दोघांना पण. साहिल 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 साहिल. नाही नाही, त्यांना का पनिश, तू तुला पनिशमेंट आहे. चल चल चल, सुरुवात. हा, प्ले ट्रॅक म्युझिक प्लीज.
इथे आला म्हणून पनिशमेंट भेटली.
नाही का पनिशमेंट नाही, सिद्धता आहे ती. काय?
डीजे दादा लगाओ कुछ हटके, नहीं तो कमरिया कैसे हिलेगी झटके झटके.
ए मॅक, ए मॅक, तो गाणं बोला, लगा दे लू जब लिपस्टिक हिलेला, याला नाचव जरा त्याच्यावर.
Lollipop lollipop.
जिल्हा टॉप लागेलू.
विवेक, अ विवेक, तुला कसं माहिती की त्याला तोच गाणी आवडतं?
अरे आपण माहिती ना बसलेलो याचे
स्टुडिओला बसलेलो असा बोल, स्टुडिओला बसलेलो पूर्णपणे बोल.
केकवडला बसलेलो, हा तोच गाणं बोलत होता.
हा.
वा वा, मस्त मस्त मस्त.
त्यासाठी काहीतरी केलं तर त्याला पण चांगलं वाटेल, आपला पण फेम होईलच. तर मी बोलली, मॅक, आपण काहीतरी करूया तुझ्यासाठी. तर आम्ही ही गोष्ट ठरवली की मॅक, आपण लवकरात लवकर गाणं शोधू.
चांगलं चांगलंय चांगलंय.
आम्हाला चांगलं गाणं भेटलं.
हा. ओ, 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 आ, आ, आ. झाले का 10 सेकंड? हे गाणं आणि ब्युटीफुल पुढची लाईन काय होती ना?
अरे ब्युटिफुल.
आणि ब्युटीफुल बघून तुझा माइंड माझा झाला हँग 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 बोला.
हँग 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 बोला, हँग हँग बोला. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
माऊली जगा.
वा वा, रामकृष्ण हरी.
विक्रांत भाई, कसं वाटतंय आज?
दोन. ए, तुला बांधलंय इकडे, तू इकडे, इकडे ये ना तू, ए तू इकडे, तू इकडे.
कसं वाटतंय मला भेटून? कोणते?
तुझा हात बांधलेले आहेत आणि तुला बोलायचंय.
सर्व इथे उपस्थित आणि जे पण मला सातत्याने बघतायत की AgriKoli जे पण दादा गाणी आपला ट्रॅडिशनल संगीत आहे तो जपण्याचा प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाने यश तेव्हाच मिळतं जेव्हा रसिक मायबापांचा प्रतिसाद तेवढाच मिळतो. काल बघितलं आपण, तर सर्वांचं इथून पण मी तरी चालेल. सॅमी कुठे गेला? हिरो आपला भाई इथे अक्षू आहे. ये चल, ये ना मग जरा मला पण मजा येईल.
स्वप्नील आहे, स्वप्नील चल, ये शिवम ये चल.
ये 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 शिवम ये ना. अक्षू हिरोईन आहे ना तू काय यार. आणि हा गाणा मी बॅड लक की या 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 लवकर अक्षू ये.
अरे यार संधी नका ना सोडू नाचायची का?
मम्मी ये जरा एकच मिनिट फक्त 30 सेकंद ये. आणि गाणं आताच मी अजून एक स्टोरी पण नाही टाकली. असा विचार केला 1 मिलियनची पार्टी अक्षू देणार होती, देणार होती ना अक्षू.
हात लागला वरती,
त्याच्यानंतर बोला 5 मिलियनला करू, त्याच्यानंतर 10 मिलियन झाला.
हात वरती लागला.
मी अजून स्टोरी पण नाही टाकली.
तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ये काय पाहिजे बायला मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान सोनियाचा हार ग. आई माऊलीचा एकवीरा माते की. पुन्हा एकदा सर्व.
हाई आई तुझा माहेर डोंगराचे पायाशी, हाई आई तुझा माहेर. सर्वांचा आवाज आला पाहिजे. आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु माऊलीचा मंदिर. हे गाणं देखील दादा जवळजवळ 13 मिलियन झालं. असंच प्रेम.
हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला खांदा मानाचा गोलाविला. आई पावतय गो नवसाला या गोम्याकी बांधवाला. दरवर्षाचे जत्रेला आयलो कारल्याचे डोंगराला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. मला कवर पीक दर्याच रेती मिठानी मावर. हे ऐशी ही आमची शेती भर. कोल्याला पोसतोय हे ऐशी ही आमची.
इतके दिवसांनी भेटले, काय बोलायचं?
फर्स्ट टाइम बघतोय मी.
फर्स्ट टाइम बघतो.
हा, म्हणजे फर्स्ट टाइम भेटलो असा.
काय सेलिब्रिटी आहे ती बघ कशी.
गाईज, आमचे ब्लॉगला लाईक करा.
फॉरेनची मोहीर आहे ती, फॉरेनची मोहीर कसली वाटतंय. आम्ही खूप दिवसांनी भाजी संपल काय?
यो बघ, यांची भाजी संपल.
अरे मी प्युअर नॉनव्हेज आहे यार. बाई बाई, हे काय प्रकार आहे? बाई, तो असं का बघत होता? नक्की कुठे बघतो? तिकडे काय इकडे? हा. करा भांडणं करा का कर. आमच्यात. मी सर्वांची.
इसको किसने मारा?
ए? भाई असं काय मारते? येडा झालेस का तू? हा?
भाई मेरा दोस्त है वो. लॉकडाउन के पहले हम लोग ऐसे प्रैंक बना रहे थे, मालूम है?
राजवारी राजवारी.
हम लोग ने चुतिया बनाया और मिलियन मिलियन लाख खाया है.
भाई, मिलियन मिलियन भी खाए भाई. कमाए भाई.
राजवारी.
इसको दिखा, इसको दिखा.
ये देखो भाई, ये अपना भाई है.
हा.
इसके साथ मस्ती करेंगे अपन.
हाँ, इसके मस्ती करेंगे.
ए ए, सगळ्यांना नको.
लिस्ट में जरा प्रॉब्लेम केला.
लिस्ट में बर्थडे तरी किती वेळा करता मी? हा, तुमचा तरी बर्थडे होला का होरे वेळेला?
बाबा लिपस्टिक.
नाही.
वहिनी आमची जाम शांत असते.
हे म्हणजे केस कुठून आणले?
खायचं ना.
या चला.
या या या. अरे निक शिंदे का पहिला मिलने का. हाय.
कसं वाटतं अजिंक्य तुला सॅमीचा डान्स?
या स्टेप भारी आहे तुमची, या घ्यायला पाहिजे.
जास्त व्हायरल गेला असता.
ए साहिल, दे दे दे.
अरे मोबाईल मध्ये घे, मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल. मग चांगली आहे ती. नाही ना दिलं देव.
गोड आयटम कुठे पण असला ना, यो माणूस प्रथम असतो तिथे.
कोणच्यासाठी आहे आताच सांगा, कोणला कोणला पाहिजे? कॅमेरे चालू नंतर सांगा. तुला
माझा आहे दोन, हे बघ.
तुझ्या किती आहे?
दोन.
हाय हो, ते दोन मेंटल.
दोन आहे ना.
एकच आहे.
ए आहुऱ्या, बघितलं असं करता. विक्रांतला बोलवायचं असेल ना, मिठाईचा पेढा असा काय ते सँडविच असतो ना मलाईवाली, ती आणून ठेवायची.
काय बोलशील? मला काहीतरी माहिती आहे.
थांब ना, तो ब्लॉग बंद होते ना, मम्मीला सांगायचं ना
हे कोणी दिलं? हे कोणी दिलंय तुला?
हे दिले.
वा वा.
तिकडे खाली जा, काय झाला तर होऊ शकतं.
लवकरच अक्षूला सवत येणार आहे.
वा,
आता आता मला नको देऊ, काय नंतर देऊ तुला, असा नंतर देऊ का रे?
भाकऱ्या पण नाही दिल्या त्या पोरीने.
हा.
देख पेट देख. भाई भाई पडला.
कशाचं कशाचं?
चल. अरे काय तुमचा दोस्ताना चालू आहे, मला समजत नाही.
बोल बोल बोल. याला याला हे.
ए ते जाऊ दे.
किती किती झालं बोल, किती झालं?
किती झाले?
5000 आमचा ठरलेला आधीच.
चल
तुझा तू बघ.
चल मामा, बाय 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 ताई, बाय बाय दादा, बाय बाय बाय.
ए चला, ब्लॉग बनवत आपल्या. चलो मम्मी,
आधी त्यांचा घाम निघाला होता.
ओय ए भाऊ खाद्या, बाय बोल, बाय बोल.
चला बाय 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 बाय. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो.
ते सोडतोय तू आयब्रो केला ना, आयब्रो केला ना तू?
बाय बाय. नाही नाही, ते हे केलं ना डी टॅन ब्लीच.
खोटा नको.
सो चला आता
डी टॅन ब्लीच काले आणि डी टॅन ब्लीच केले म्हणून गोरा दिसतं. बाकी बोलतात आजी की मी माझ्यासारखं गोरा आहे.
लॉन्चिंगचा कार्यक्रम संपलेला आहे इथे आणि आम्ही निघालो बाहेर.
ह्याची पंकज,
हा,
ह्याची पंकज लोकांना आवडते.
आणि इथे ठसका लागलेला आहे, या सॉन्ग आलेला आहे.
मला पण ठसका लागला, माइंड हँग झालाय. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगला. Bye bye.
Bye bye, tata, good bye, गया.